2.5 एकर जमीन आहे. हा समोरचा खांब आहे. या खांबापासून ते इथपर्यंत आपलं क्षेत्र आहे. समोरची जी बाबळ आहे, हे समोरचं झाड, इथपर्यंत आपण आहोत. आणि बॅकसाईडला झूमिंग करून जर पाहिलं तर झूम करत असताना तुम्हाला बॅकसाईडला एक खांब दिसेल, MSCBचा खांब, म्हणजे तिथं आपली स्वतःची विहीर आहे, स्वतःचं प्रशस्त पाणी आणि हे 2.5 एकर जमीन, अगदी एकदम सुंदर क्षेत्र आहे. आणि जवळ काही अशा प्रकारचा मोठा व्ह्यू आहे. मोठं मेडिकल कॉलेज, तुमचं आयुर्वेदिक कॉलेज जे मेडद गावामध्ये आहे ते पण आपलं जवळ अंतरावरती आहे. एकदम सुंदर प्रॉपर्टी आहे, डांबरी टच आहे. येऊ शकता आणि आपल्या या 2.5 एकराचे मालक होऊ शकता. अशा प्रकारे डांबरी आहे, डांबरी पण सुंदर आहे, प्रशस्त आहे. अशा प्रकारे लोकांचे आसपास ऊस आहे, मका आहे, भरपूर काही पिकं आहे आणि प्रशस्त लोकवस्ती आहे. 2.5 एकर जमीन आहे. पुणे आपला जो मार्ग आहे बारामती पुणे, इथूनपासून क्षेत्र अगदी जवळ आहे. आपल्या शेतीच्या बॅकसाईडला अशा प्रकारे पाण्याचा ओढा आहे. 12 महिने पाणी टिकतं याचा अर्थ असा आहे म्हणजे पाण्याची कंडिशन खूप सुंदर आहे. एकदम फुलबागायत शेती आहे. आणि विहिरीला माझ्या मते विहीर हे 5 ते 6 वर्षाची विहीर आहे आणि विहीर मोठी आहे, रिंग मारलेली विहीर आहे. अशी विहीर जर अशा काळामध्ये बांधायची म्हटली तर तुम्हाला माझ्या मते 5 ते 5.5 लाख रुपये खर्च येऊ शकतो, पण ही विहीर तुम्हाला आपल्याला फुकट मिळणार आहे. आणि अशा प्रकारे पाणी वर अगदी एकदम वरती पाणी आहे आणि मोटर पण ह्यात आपली ऑलरेडी आहे. ते आपलं कनेक्शन पण या ठिकाणी तयार आहे. येऊ शकता आणि बटन स्टार्ट करून तुमची शेती 3 एकर भिजू शकता. तुम्ही समोर जे पाहता हे रिंग मारलेली विहीर आहे आणि 5.5-6 लाख रुपये खर्च या मालकांनी याला केलेला आहे. मालकांचं म्हणणं आहे की योग्य ती किंमत आली पाहिजे आणि अशा प्रकारचं 2.5 एकर जमीन तुम्हाला इतर आसपासच्या एरियामध्ये आणि बारामती तालुक्यामध्ये एकदम चांगल्या लोकेशनला पुणे बारामती हायवेपासून, म्हणजे पुणे बारामती हायवे हा तर घरा 6 पदरी हायवे आहे. या 6 पदरी हायवेपासून आपलं क्षेत्र अगदी फक्त माझ्या मते 2-2.5 किलोमीटर अंतरावरती शेती आहे. एकदम सुंदर आहे आणि आपल्या समोर पण काही गोष्टी जवळ आहेत आणि गाव जवळ आहे, वस्ती जवळ आहे. माती सुंदर आहे, एकदम पिकाऊ माती आहे, सुपीक काळी भोर, काही ठिकाणी थोडी तांबडी आहे, काही ठिकाणी अशा प्रकारची माती आहे. डांबरी टच शेती आहे, 2.5 एकर आहे, विहीर आहे. अजून काय पाहिजे? बारामतीसारख्या तालुक्यामध्ये हा गट एकमेव लाडका गट आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ही शेती, अशी शेती तुम्हाला परत भविष्यात मिळणार नाही. आयुर्वेदिक महाविद्यालय, रुग्णालय मेडद अशा प्रकारे आपल्या समोर आहे आणि बारामतीपासून फक्त अगदी दुसऱ्या किलोमीटरला अंतरावरती हे अशा प्रकारचं आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज आहे.